ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुण्यात 9 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या हल्ल्याचा युवा ग्रामीण पत्रकार संघ पुसद यांनी तीव्र शब्दात निषेध केलाय. राष्ट्र सेवा दलाने 9 फेब्रुवारी रोजी पुण्यात निर्भय बनो या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला जात असताना ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या चारचाकी वाहनावर हल्ला करण्यात आला. गाडीच्या काचा फोडण्यात आल्या. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुण्यात झालेल्या या हल्लेखोरांविरोधात तात्काळ कठोर कारवाई करून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे नोंद करण्यात यावे यासाठी युवा ग्रामीण पत्रकार संघ यवतमाळ आणि पुसद तालुक्याच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला.
तर आज दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी सुहासजी गाडे यांना आमच्या संघटनेतर्फे दिनांक 9 फेब्रुवारी रोजी या महाराष्ट्रामधील ज्येष्ठ पत्रकार निखिलजी वागळे, त्याचबरोबर विशंभर चौधरी आणि कायदेतज्ञ आशिमजी सरोदे यांच्यावर जो पुण्यामध्ये जो हल्ला झाला, मला वाटते हा लोकशाहीला काळा दिवस म्हणून त्या दिवशी पाळला पाहिजे. मला वाटते की या ठिकाणी भारतामध्ये जे संविधान आहे, या संविधानाचे विविध अंग आहे, कार्यकारी मंडळ आहे, कायदे मंडळ आहे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी जो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, ज्याला आपण पत्रकार म्हणून दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक बातम्याला आपण प्रसिद्धी देतो, त्याच पत्रकारावर जो समाजाचा आरसा आहे, तर त्या ज्येष्ठ पत्रकार असलेले आमचे निखिलजी वागळे यांच्यावर पुण्यामध्ये ज्या व्यक्तींनी, ज्या हल्लेखोरांनी हल्ला केला त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि जे हल्लेखोर आहे यांच्यावर कायदेशीर आणि कठोर कार्यवाही होईल, जेणेकरून जो पत्रकारांना जो कायदा आहे त्या अंतर्गत पत्रकार प्रतिबंधात्मक कायद्यान्वये त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. या ठिकाणी आम्ही पुसदचे जे सर्व पदाधिकारी त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पत्रकार हा निर्भीडपणे काम करणार आहे, कोणत्याही गोष्टीला तो घाबरणार नाही. जोपर्यंत असे किती हल्ले होत, मला असं वाटते की या भारतामध्ये दैनंदिन जीवनामध्ये पत्रकारावर नेहमीच हल्ले होत राहिले, परंतु आता आपण बघू शकतो की केंद्र शासन असो, महाराष्ट्र शासन असो, जो पत्रकार निर्भीडपणे काम करतो त्याच्यावर कोणत्या तरी प्रकारचा या ठिकाणी आघात करून त्याला भेडवण्याचं काम करतो. परंतु संविधानाचा जो चौथा आधारस्तंभ हा दिवसेंदिवस जास्त निर्भीड होईल आणि निश्चितच मला असं वाटते की कोणत्याही कारणाला न घाबरता आम्ही या ठिकाणी निवेदन देतो आणि त्यांच्यावर चांगल्या प्रकारची कार्यवाही व्हावी अशी आम्ही या ठिकाणी युवा पत्रकार ग्रामीण तालुका आणि सर्व संघटनेच्या वतीने या ठिकाणी त्याचा निषेध करतो.